काय कसं बघायचं काय मकर जाऊन का येते पटापटा कामच करीत नाही असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना गोर गरीब जनतेला बेजार करते मराठ्यांना बेजार करते आठवगड जातीच्या लोकांना बेजार करतात मुद्दाम देत नाहीत दलित मुस्लिमाला द्यायचे नाही आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या देवेंद्र फडणवीस बादरांनी त्या मी ओबीसी साठी लाडणार आणि मराठ्यासाठी कोण लाडणार मग तिथं काय चावत का निवडणुका जवळ आल्या लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त महा ओबीसीच आहे आणखी मोठी निवडणूक आली म्हणायचं महा हिंदूचं रक्त आहे परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आम्हाला मिळ लागाना ही पद्धत चांगली नाही आता लोकाला ओबीसीला सुद्धा करून चुकलं हे फक्त भांडण लावायचं काम करतोय त्याला आता आम्ही एकोणतीसला मोबाईल चाललोत ना तिने आखणी केली वाटत गोव्यात सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे बाकीचे ओबीसी जात नाहीत त्यांच्या पक्ष पक्षाचे ओबीसी तिकडे ने त्यांचे कान भरलेत वाटत मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून जर का दंगल झाले ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तू आहे आता हो इथं आता आता मोकळीक नाहीये